सिगारेट धूर आहे की स्वप्न, मीही कधी ओळखू शकलो नाही. ओठांशी धरली होती सिगारेट मित्राच्या हातातली, ओढला होता निखारा ओठापाशी. धूर अधिक धूर, धूर जीवावरती बेतला होता. कॅन्सर सारखा आजार फुफ्फुसात पसरला होता. काय दिलं धुराने? क्षणभर धुंदी, एक शांत भास. पिऊन फेकलेल्या थोटकासारखा आज मी पडलो आहे केमो घेत. ओठांच्या चटक्यांच्या वेदना आता कमरेत उतरल्या आहेत.